सत्तावीस तारखेला रात्री अकरा वाजता एका बैलाच्या व्यवहारातून झालेला वाद आणि त्या वादातून झालेले एका शिक्षकाची हत्या यामुळे बारामतीतल्या निंबूतमधलं गोळीबार प्रकरण चांगलंच चर्चेत आहे. बैलगाडा क्षेत्रातील सुप्रसिद्ध मालक गौतम काकडे आणि रणजीत निंबाळकर यांच्यामध्ये वादावादी होऊन गोळीबार झाला. यामध्ये रणजीत निंबाळकर यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. त्यानंतर या प्रकरणातील मुख्य आरोपी गौतम काकडे यांना अटक करण्यात आली. गौतम काकडे यांना या हत्येप्रकरणी कोणती शिक्षा होऊ शकते हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. रणजीत निंबाळकर यांची सुंदर आणि सर्जेची जोडी ही महाराष्ट्रात मैदान गाजवत होती. अनेक फायनल मारल्यानंतर सुंदर हा चर्चेत आलेला बैल. अनेक बैलगाडा मालकांच्या सुंदर हा नजरेत बसला होता. गौतम काकडे यांनी सुंदर बैल हा विकत घेतला होता. सुंदर बैलाचा व्यवहार हा सदतीस लाख रुपयाला झाला होता, पण या व्यवहारामध्ये फक्त पाच लाख रुपये ॲडव्हान्स दिला होता. त्यानंतर राहिलेल्या बत्तीस लाख रुपयेवरून रणजीत निंबाळकर आणि गौतम काकडे यांच्यामध्ये फोनवरून वाद झाला. गौतम काकडे यांनी रणजीत निंबाळकर यांना घरी बोलवून घेतलं आणि तिथे झालेल्या वादात रणजीत निंबाळकर यांना डोक्यामध्ये गोळी लागली. त्यानंतर त्यांना पुण्याच्या खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. रणजीत निंबाळकर यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. या प्रकरणातील आरोपींवर I P C कलम तीनशे दोन अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रणजीत निंबाळकर यांच्या खून प्रकरणी गौतम काकडे यांना रविवारी रात्री भोर येथे अटक झाली. गौतम काकडे यांना अटक करा नाहीतर मी आत्मदहन करेन असं रणजीत निंबाळकर यांची पत्नी अंकिता निंबाळकर यांनी सांगितलं होतं. या गोळीबार प्रकरणातील आरोपी गौतम काकडे यांचा भाऊ गौरव काकडे आणि वडील शहाजी काकडे यांना पोलिसांनी अगोदरच अटक केली होती. गौतम काकडे आणि त्यांच्या सहकाऱ्यांना सोमवारी पोलिसांनी कोर्टात हजर केलं. I P C तीनशे दोन अंतर्गत गुन्हा दाखल असेल तर हा अजामीनपात्र गुन्हा आहे, त्यामुळे गौतम काकडे यांना जामीन मिळणं अवघड आहे. I P C तीनशे दोन अंतर्गत गुन्ह्याची शिक्षा ही जन्मठेप किंवा मृत्यूदंड आहे, पण केसमधील वस्तुस्थिती लक्षात घेऊन शिक्षा करण्याचा अधिकार हा न्यायालयाला असतो. गौतम काकडे यांना जामीन होऊ शकतो का? तर गौतम काकडे हे फरार होते, त्यामुळे त्यांना जामीन होणं कठीण आहे. आरोपीकडून हा हल्ला स्वसंरक्षणासाठी करण्यात आला असं जर सादर करण्यात आलं तर आरोपीची शिक्षा ही कमी होण्याचे चान्सेस असतात. या घटनेमध्ये बंदूक ही गौतम काकडे यांचे भाऊ गौरव काकडे यांनीच चालवली होती, तर बंदुकीचे लायसन हे गौतम काकडे यांचे वडील शहाजी काकडे यांच्या नावावरती आहे. बंदुकीचा वापर जर स्वसंरक्षणासाठी करण्यात आला असं जर आरोपीने म्हटले तर बंदुकीची गोळी ही कमरेपासून खाली पायाला म्हणजेच मृत्यू होणार नाही अशा ठिकाणी चालवण्यात यायला हवी होती, पण गोळी ही डोक्यात मारण्यात आली आहे, त्यामुळे आरोपीची सहजासहजी सुटका होणे शक्य नाही. बाकी बैलगाडा क्षेत्रामध्ये अशा छोट्या छोट्या गोष्टींवरून वाद होताना आपल्याला दिसत असतात. याआधी सुद्धा अशा गोष्टी होऊन गेलेल्या आहेत. काही लोकांच्या मते या आधीच्या आणि या गोळीबारामध्ये वादाचं कारण हे बैलगाडा क्षेत्र नसून वैयक्तिक वाद आहेत असं म्हटलं जातं. तुम्हाला काय वाटतं, या प्रकरणातील आरोपींना कोणती शिक्षा होईल आणि कोणती शिक्षा व्हायला हवी? रणजीत निंबाळकर सरांना न्याय मिळेल का?
तुमचं मत कमेंटमध्ये मांडायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.